आत्तापर्यंत पंधरा एप्रिल परीक्षा घेण्याची पद्धत रूढ होती. मात्र नव्या वेळापत्रकानुसार परीक्षा मार्चपर्यंत पूर्ण करून एप्रिलपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू केलं जाणार आहे. शैक्षणिक वर्षाच्या कामकाजाचे दिवस हे दोनशे चौतीस असणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी उन्हाळी विशेष वर्ग घेतले जाणार असून शालेय शिक्षणात नवीन बदल होतील असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. राज्यातील शाळांमध्ये पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा, संकलित चाचणी दोन यासाठी जाहीर केलेल्या वेळापत्रकाबाबतच्या शिक्षकांनी मांडलेल्या समस्यांच्या खोलात जाऊन आवश्यकतेनुसार उपाययोजना केल्या जातील असं राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेचे आयुक्त राहुल रेखावार यांनी स्पष्ट केले. राज्यातील पहिली ते नववीच्या परीक्षा एकाच वेळी घेण्यासाठीचं वेळापत्रक राज्य शैक्षणिक संशोधन आणि परीक्षण परिषदेनं जाहीर केले. त्यानुसार आठ ते पंचवीस एप्रिल या कालावधीत नियतकालिक मूल्यांकन चाचणी, संकलित चाचणी दोन या परीक्षा घ्याव्या लागणार आहेत. परीक्षा एप्रिल अखेरपर्यंत लांबणार असल्यानं उत्तरपत्रिका तपासणं, निकाल तयार करण्यास वेळच मिळणार नसल्याचा मुद्दा शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांकडून उपस्थित करण्यात आला. या अनुषंगानं मुख्याध्यापक संघ महामंडळाचे अध्यक्ष तानाजी माने, सचिव नंदकुमार सागर, उपाध्यक्ष सचिन नलावडे, सचिव आर वाय पाटील, माजी उपाध्यक्ष महेंद्र गणपुळे यांनी शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंग, एस सी ई आर टीचे संचालक राहुल रेखावार यांची भेट घेऊन वेळापत्रकात बदल करण्याची मागणी केली. वेळापत्रकामुळे निर्माण होणाऱ्या समस्या शिक्षकांकडून मांडण्यात आल्या असून त्या समस्यांना उत्तरही देण्यात आल्याचं रेखावार यांनी सांगितलं. मात्र समस्यांच्या अधिक खोलात जाऊन काही उपाययोजना करणं आवश्यक असल्यास त्या केल्या जातील असंही त्यांनी सांगितलं. आतापर्यंत पंधरा एप्रिलपर्यंत परीक्षा घेतली जात असली तरी अभ्यासक्रम आराखड्यानुसार उर्वरित दिवस अध्ययन अध्यापनासाठी न वापरले जाणे ही त्रुटी आहे, ती दूर केली पाहिजे. या वेळापत्रकानुसार होणारी सर्व कामं शैक्षणिकच आहेत. तसंच शिक्षकांना अध्यापनासाठी वेळ उपलब्ध होणार आहे. आता नव्या रचनेनुसार शैक्षणिक कामकाज दोनशे चौतीस दिवस करावं लागणार आहे.
ठाणेकरांची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या ठाणे परिवहन सेवेचा गाडा गाळातच रुतलेला आहे. टीएमटीला उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसवता आला नाही. परिवहनचं महिन्याचं उत्पन्न आठ कोटींच्या आसपास असून खर्च सोळा कोटींच्या वर आहे. परिवहनचा गाडा हा महापालिकेकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या कुबड्यांवरच सुरू आहे. ठाण्यातील लोकसंख्येच्या तुलनेत सहाशे बसगाड्यांची आवश्यकता असताना आजमितीला परिवहनच्या तीनशे पंच्याऐंशीच्या आसपास बस रस्त्यावर धावतायत. टीएमटी सेवा ही एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सुरू झाली. एक लाख लोकसंख्येमध्ये तीस बसेस असं गणित आहे. मात्र आज शहराची लोकसंख्या पंचवीस लाखांच्या घरात असताना परिवहनच्या ताफ्यातील बसची संख्या त्या प्रमाणात वाढू शकली नाही. परिवहनच्या ताफ्यातील चारशे चोपन्न बसेसपैकी तीनशे ऐंशी ते तीनशे पंच्याऐंशी बसेस रस्त्यावर धावत आहेत. यामध्ये एकशे तेवीस इलेक्ट्रिक बस तर पस्ता पस्तीस सीएनजी बस आहेत. यातील दोनशे चाळीस बस जी सी सी तत्वावर खाजगी ठेकेदाराकडून चालवल्या जात आहेत. नव्यानं दाखल झालेल्या एकशे तेवीस इलेक्ट्रिक बस देखील खाजगी ठेकेदारामार्फतच चालवल्या जात आहेत. परिवहनच्या ताफ्यात स्वतःच्या जेमतेम चौऱ्याऐंशीच्या आसपास बसेस आहेत. यातील पंचवीस ते तीस बस आजही दुरुस्तीसाठी आगारात धूळ खात पडून आहेत. तिकडे परिवहनच्या ताफ्यात असलेल्या तीस वोल्वो बसेसपैकी जेमतेम आठ ते दहा बस रस्त्यावर धावत असल्याचं विदारक चित्र आहे. परिवहनच्या स्वतःच्या बस रस्त्यावर धावत नसल्यानं परिवहनचे पगारी चालक वाहक आगारात तासन तास बसून असतात. काही कर्मचाऱ्यांनी टी सी बनवलं तर काहींना वागळे आगारात काम देण्यात आले. परिवहनच्या बसमधून रोजच्या अडीच ते पावणे दोन लाख प्रवासी प्रवास करतात. परिवहनला रोजच्या रोज सव्वीस ते सत्तावीस लाखांचं आसपास उत्पन्न मिळतं. महिन्याकाठी परिवहनच्या तिजोरीत आठ कोटी जमा होतात. कर्मचाऱ्यांचा पगार, सीएनजी आणि इतर खर्च हा पंधरा ते सोळा कोटींच्या घरात आहे. त्यामुळे परिवहन दरवर्षी ठाणे महापालिकेकडे जास्तीत जास्त अनुदानाची मागणी करते. महापालिकेच्या अनुदानामुळे परिवहन कर्मचाऱ्यांचे पगार आणि परिचालन खर्च केला जातो. महापालिका आर्थिक संकटात असल्यानं अनुदान कमी प्राप्त झालं तर गणित जुळवताना परिवहनला तारेवरची कसरत करावी लागते. रस्ता रुंदीकरण तसंच ठाणे महापालिकेच्या विविध प्रकल्पात बाधित झालेले नागरिक गेल्या वीस वर्षांपासून घराच्या प्रतीक्षेत असताना दुसरीकडे बाधितांची हक्काची घरं एका राजकीय नेत्याच्या कर्मचाऱ्यांनी हडपल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या कर्मचाऱ्यांना घरं देण्यासाठी पालिका अधिकाऱ्यांनीच प्रकल्प बाधित असल्याची कर्मचाऱ्यांची खोटी कागदपत्र तयार केली असून मंजुरीच्या आधीच या सर्व कर्मचाऱ्यांना चक्क घराच्या चाव्या देखील देण्यात आल्या असल्यानं याबाबत आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
ओपन निळकंठ या ठिकाणी ठाणे महापालिकेला विकासकामार्फत तीस सदनिका प्राप्त झाल्या असून या सदनिकांमध्ये रस्ता रुंदीकरण किंवा प्रकल्प बाधितांना घरं देण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. मात्र ही घरं बाधितांना न देता एका राजकीय नेत्याच्या घरामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देण्यात आली असल्याचा प्रकार समोर आलाय. पालिका अधिकाऱ्यांना बोलावून ही घरं या कर्मचाऱ्यांना देण्यात यावी तसं फरमानच राजकीय नेत्याच्या नातेवाईकांकडून पालिका अधिकाऱ्यांना काढण्यात आल्यानं पालिका अधिकाऱ्यांनीही या सर्व कर्मचाऱ्यांना कोपरीमधील प्रकल्प बाधित दाखवून त्यांची खोटी कागदपत्र तयार करण्याचा प्रताप केलाय. विशेष म्हणजे घर देण्याची मंजुरी नसताना घराच्या चाव्या देखील या सर्व कर्मचाऱ्यांना देण्यात आल्यानं ठाणे महापालिकेत चाललंय काय असा मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालाय. या संदर्भात महापालिका उपायुक्त सुनील पाटोळे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. महागाई वाढत असताना ईपीएस पंच्याण्णव अर्थात कर्मचारी निवृत्त योजना पंच्याण्णव पेन्शनधारक मात्र दरमहा किमान एक हजार रुपये पेन्शनवर जगत आहेत. खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत शून्य प्रहर कालावधीत पेन्शनधारकांच्या प्रश्नांवर आवाज उठवत किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये करावी अशी आग्रही मागणी केली आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाअंतर्गत ईपीएस पंच्याण्णव पेन्शन योजनेच्या पेन्शनधारकांना भेडसावणाऱ्या समस्यांकडे खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाचं लक्ष वेधलंय. देशभरात केंद्र आणि राज्य सरकारचे उपक्रम, खाजगी संस्था आणि कारखान्यांशी संलग्न असलेले अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारक दरमहा किमान एक हजार रुपये पेन्शनवर जगत आहेत. सध्याच्या परिस्थितीत ही रक्कम अपुरी असून मूलभूत गरजा आणि आरोग्य सेवांपासून ते वंचित आहेत. दोन हजार तेरामध्ये कोश्यारी समिती, दोन हजार अठरामध्ये कामगार संसदीय समिती आणि ई पी एफ ओच्या उच्चस्तरीय समितीनेही किमान पेन्शन दरमहा सात हजार पाचशे रुपये तर कमाल दहा हजार पाचशे असावी अशी शिफारस केली होती. मात्र त्याची अद्याप ठोस अंमलबजावणी झाली नसल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. गेल्या सात ते आठ वर्षांपासून पेन्शनधारक या मागणीसाठी आंदोलन करत आहेत. दुर्दैवानं त्यांचा आवाज आजतागायत ऐकण्यात आला नाही. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन योजनेत त्वरित सुधारणा करावी आणि किमान पेन्शन दरमहा सात हजार पाचशे रुपये करावी अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. तसंच पेन्शनधारक आणि त्यांच्या कुटुंबियांना महागाई भत्ता आणि मोफत आरोग्य सेवा देण्यात याव्यात, ज्यामुळे पेन्शनधारकांचं जीवनमान तर सुधारेल, शिवाय त्यांच्या दशकांच्या योगदानाचाही सन्मान होईल. ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्यक्रम देऊन त्यांना न्याय देण्याची जबाबदारी या सभागृहाची आणि सरकारची असल्याचंही खासदार नरेश म्हस्के यांनी स्पष्ट केलं.
ठाणे लोकसभा मतदारसंघातील पेन्शनधारकांनी आणि संघटनांनी खासदार नरेश म्हस्के यांनी नुकतीच भेट घेत प्रश्न पेन्शनधारकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याची विनंती केली होती. खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत पेन्शनधारकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याची ग्वाही दिली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन ठाण्याच्या शीळ परिसरातून जात असून या प्रकल्पादरम्यान अडथळा ठरणाऱ्या इमारतींवर ठाणे महानगरपालिकेनं मोठी कारवाई सुरू केली आहे. ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त मनीष जोशी आणि मंडळ अधिकारी महसूल विभाग सपना चौरे, तलाठी नितीन पिंगळे आणि मुंब्रा मंडळ तलाठी यांच्या माध्यमातून ही कारवाई सुरू आहे. या कारवाई दरम्यान अतिक्रमण करणाऱ्या माफियांनी अधिकाऱ्यांना धक्काबुक्की केली. या दरम्यान दोन महिला पोलिसांना इजा झाली असून कारवाई दरम्यान अडथळा निर्माण करणाऱ्या महिलांना शीळ पोलिसांनी ताब्यात घेतले, तसंच त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. सकाळी अकरा वाजल्यापासूनच ही कारवाई सुरू करण्यात आली. संपूर्ण बुलेट ट्रेन परिसरात या अनधिकृत इमारती उभारलेल्या नेस्तानाबूत करण्यात येणार असल्याचं ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त मनीष जोशी आणि मुंब्रा सर्कल ऑफिसर सपना चौरे यांनी सांगितलं.
हे बघा, बुलेट ट्रेन प्राधिकरण यांच्या मार्फत ठाणे महानगरपालिका तसेच ठाणे कलेक्टर ऑफिस यांना सूचित करण्यात आले होते की बाबा, बुलेट ट्रेनच्या मार्गावर एक शीलफाटा येथे अनधिकृत बांधकाम होत आहे. त्यानुसार ठाणे महानगरपालिकेमार्फत, त्यासोबत महसूल विभागामार्फत जी एक डीपीएल असते, ड्यू प्रोसेस ऑफ लॉ, म्हणजे नोटीस देणं, सुनावणी घेणं, आदेश पारित करणं, एमआरटीपी केस करणं, या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. यापूर्वी महानगरपालिका आणि महसूल विभाग इथे कारवाई करायला आली होती, परंतु खूप मोठा विरोध झाला. मग आजची ही कारवाई नियोजित करण्यात आली. सदर कारवाईमध्ये टायगर पोलीस स्टेशनचा आम्हाला बंदोबस्त भेटला, आपण बघतातच आहे. आणि त्यानुसार आज आता ही कारवाई सुरू आहे आणि हा जो अनधिकृत बांधकाम झालेला आहे हा संपूर्णपणे हे भुईसपाट होणार आहे.